राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात चालू असून आज आपण या धर्तीवर आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावनभूमीत असणाऱ्या बीड जिल्ह्यातील तेलगाव सर्कल जिल्हा सर्कल मध्ये या सर्कलच्या एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर रानबा नेते उजगरे साहेब बीड जिल्हा परिषद मार्फत तेलगाव जिल्हा परिषद गटामधून श्री त्यांच्या सौभाग्यवती वैष्णवी उजगरे यांच्यासाठी जिल्हा परिषद लढले असल्यामुळे येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी रानबा नेते उजगरे यांच्या पाठीमागे मतदान रूपी उभं राहून श्री नक्कीच आपल्या लाडक्या वैभवशाली नेत्याला बीड जिल्ह्याचं मंत्रालय म्हणून श्री समजला जाणाऱ्या सभागृहामध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण तेलगाव जिल्हा परिषद सरकार हे विकासापासून कोसो दूर असल्यामुळे या भागाचा जर विकास करायचा असेल तर अत्यंत शांत संयमी व कामाचा माणूस आणि पाण्यासारखा नितळ चेहरा माणूस रे रानबा नेते यांच्याकडे पाहिजे जाते. कारण सर्वसामान्य गोरगरिबाच्या आणि कष्ट करायच्या हाकेला व मनुष्य धावून येणारे हे असल्यामुळे त्यांना विकास काय असतो हे माहित आहे. आणि आपल्या या सरकारचा जर विकास करायचा असेल तर या जाणकार असणाऱ्या नेत्याला जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये पाठवण्यासाठी येथील बहादर जनता नक्कीच त्यांना मतदान रुपया आशीर्वाद देऊन जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये पाठवेल. साहेबांना आपण विचारू, साहेब आपण राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारे असल्यामुळे येथील जनतेने जर आपल्याला बीड जिल्ह्याचं मंत्रालय म्हणून समजला जाणारा जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये पाठवले तर तेलगाव जिल्हा परिषद गटाचा विकास करून दाखवाल का?
नक्कीच मी जर मला समाज बांधवांनी सर्व बहुजनांनी जिल्हा परिषद या ठिकाणाहून राखीव म्हणून माझी सुविध पत्नी वैशाली रानबा उजगरे यांना मी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे मी तेलगाव जिल्हा परिषदची तिकीट मागणार आहे. आणि नक्कीच मी गेल्या 10-15 वर्षापासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये वंचित भारिप असेल, वंचित बहुजन असेल, आघाडी असेल या चळवळीमध्ये मी सतत या ठिकाणी काम करत आहे. आणि इथल्या प्रस्थापित पक्षांना सुद्धा एक हादरा देण्याचं काम इथले वंचित बहुजन आघाडी करत आहेत. इथला जो विकास आहे तो विकास आमच्या गावचे विद्यमान या माजलगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी गेल्या 5 टर्म या ठिकाणी आमदार असून सुद्धा या ठिकाणी मतदारसंघाचा आणि जिल्हा परिषदचा या ठिकाणी सर्कलचा कुठलाही विकास केला नाही. अजून विविध समस्याला रस्ते असतील, नाले असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचे प्रश्न असतील, हे गावं काही अजूनही दूर आहेत. या गावाचा जर विकास करायचा असेल तर या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये संबंध या सर्कलमधील जनता वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून माझी पत्नी वैशाली रानबा उजगरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करतील असा मला खास विश्वास आहे.
वंचित बहुजन आघाडीचे नेते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषद सर्कल तेलगाव लढणार असून येथील बहादर जनतेने जर माझ्या सुविधा पत्नी वैष्णवी उजगरे यांना उमेदवारी देऊन उमेदवारी दिली तर आम्ही नक्की विकासापासून भकास असलेला तेलगाव जिल्हा परिषद गटाचा विकास करून एक आदर्श जिल्हा परिषद गट करून दाखवू अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्यला माहिती देताना तेलगाव जिल्हा परिषद गटाचे संभाव्य उमेदवार रानबा नेते उजगरे हे त्यांच्या सुविधा पत्नी सौभाग्यवती वैष्णवी उजगरे यांच्यासाठी इच्छुक असून काय सांगता आपण? आपण आहात माजी जिल्हाध्यक्ष वंचित बहुजनचे अनिलजी डोंगरे साहेब. साहेब, जर येथील जनतेच्या माध्यमातून आणि या राज्याचे नेते बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेची उमेदवारी वैष्णवी यांना मिळाली तर आपण काय कराल?
तेलगाव जिल्हा परिषद गटामध्ये रानूजी उजगरे हे वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे महासचिव म्हणून गेले अनेक वर्षापासून काम करतात. इथला जो वंचित समाज आहे, इथला जो ओबीसी मधला अल्पसंख्याक ओबीसी मधला जो घटक आहे, त्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी रानबा उजगरे हे संघर्ष करत आहेत. आणि या गटातील नाभिक समाज असेल, परिटी समाज असेल, धोबी समाज असेल, भिल्ल समाज असेल, पारधी समाज असेल किंवा भोई समाज असेल, या छोट्या छोट्या समाज घटकासाठी रानबा उजगरे यांनी संघर्ष केलेला आहे. वेळोवेळी त्यांच्या प्रश्नावरती त्यांनी आंदोलन केली आहेत आणि हे बारका समाज रानूजी उजगरे यांच्या पाठीशी खंबीरपणा उभा राहील आणि आंबेडकरी समाज आणि ओबीसी मधल्या बारक्या जाती एकत्र येऊन या मतदारसंघामध्ये ज्या प्रस्थापित लोकांनी गेली अनेक वर्ष सत्ता भोगली, त्यांच्या खालची सत्तेची खुर्ची रानबा उजगरे सारखा संघर्षशील नेता काढून घेईल असा आम्हाला विश्वास आहे. आम्ही बाळासाहेब आंबेडकरचे कार्यकर्ते म्हणून रानबा उजगरे यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे असणार आहोत. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते वैशालीताई उजगरे यांचा विजय खेचून आणतील असा आम्हाला सर्वांना विश्वास आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तेलगाव जिल्हा परिषदेचे संभाव्य उमेदवार म्हणून सौभाग्यवती वैशाली रानबा उजगरे हे लढणार असून येथील जनता नक्कीच रानबा नेते उजगरे यांच्या पाठीमागे उभा राहून या आपल्या वैभवशाली नेत्याला बीड जिल्ह्याच्या सभागृहामध्ये पाठवतील व कोसो दूर असणारा जिल्हा परिषद तेलगाव गट हा विकासाचे मॉडेल करून विकासाची गंगा आणून या राज्यामध्ये आदर्श करून दाखवतील अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्यला माहिती देताना रानबा नेते उजगरे तथा माजी वंचित बहुजनचे बीड जिल्हाध्यक्ष अनिलजी डोंगरे साहेब लाईव्ह दिव्यला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.